जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के.
शेतकऱ्यांची मागणी होती सरकारनं कर्जमाफी करावी आणि अपेक्षा होती की तीन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज माफ करावं. त्या संदर्भातली एक बातमी शेतकऱ्यांना मिळाली आहे. चला सविस्तर आणि थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. काल संध्याकाळी गावामध्ये गेलो, आमचे एक काका भेटले जे शेतकरी आहेत. ते म्हणाले, नाना, सरकारनं जी तीन लाखापर्यंतची कर्जमाफी केलेली आहे ती कधी मिळणार आहे? मला गावात नाना म्हणतात. तर मग मी म्हटलं, काका तुम्हाला कोण सांगितलं की तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार आहे? मग त्यांनी लगेच मला एक व्हिडिओ दाखवला. ते म्हणे, हे बघ व्हिडिओ, म्हणे फडणवीस साहेब डायरेक्ट प्रेसमध्ये बोलतायत म्हणे की कर्जमाफीचा त्या ठिकाणी तीन लाखापर्यंत करणार आहेत, नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. म्हटलं दाखवा व्हिडिओ, आणि तोच व्हिडिओ तुम्ही सुद्धा आता स्क्रीनवर बघा.
जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत.
बघितलं? आता तुम्हाला हा व्हिडिओ हुबेहूब खरा वाटला असेल आणि तुम्हाला असं वाटलं असेल की फडणवीस साहेबांनी शब्द पाळला, परंतु वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे माहितीये का? दोन हजार सतरा मध्ये चौतीस हजार करोडची कर्जमाफी Devendra Fadanvis पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा केली होती आणि त्यावेळेस ती जी पत्रकार परिषद होती त्याची एबीपी माझाला ती पत्रकार परिषद दाखवण्यात आली होती. ठीक आहे, तुम्ही दोन हजार सतरा कर्जमाफी एबीपी माझा असं जरी टाकलं तरी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची प्रेस कॉन्फरन्स पत्रकार परिषद तुम्हाला बघायला मिळते. त्याच्यातला आवाज घेतलेला आहे आणि आवाज घेतलेला असताना त्या ठिकाणी दीड लाखापर्यंतचा शब्द कट केलेला आहे. त्या ठिकाणी फक्त असं टाकलेलं आहे की आम्ही नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहोत, अमुक करणार, ढमुक करणार, अशा पद्धतीचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. परंतु तो आवाज वापरलेला आहे. आणि ज्या दिवशी देवेंद्र फडणवीसांनी आता पाच तारखेला जी शपथ घेतली या दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाची, तर त्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी जी मंत्रालयामध्ये पत्रकार परिषद घेतली होती त्या पत्रकार परिषदेतला व्हिडिओ आणि दोन हजार सतराचा ऑडिओ हा मर्ज करून त्या ठिकाणी तो वापरण्यात आलेला आहे. चॅनल स्क्रीनवर दाखवतोय, लाईव्ह दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांचा टाइम त्या ठिकाणी बर्बाद झालेला आहे. त्याच्यामध्ये टाइम गेलेला आहे आणि परत ते चर्चा झालेली त्या गोष्टीची की कर्जमाफी झाली, कर्जमाफी झाली. आमच्यासारख्यांना, सुशिक्षितांना, अनेक लोकांना लोक विचारतात की हो ते तुम्ही का अपडेट देत नाही कर्जमाफीची? कर्जमाफी तर झाली आहे, तीन लाखापर्यंत कर्जमाफी केली आहे, परंतु वस्तुस्थिती त्या लोकांना कळत नाही. आणि मी तरी हे व्हिडिओ एडिट करताना फडणवीसांचा आवाज आणि त्यांचे होठ हलणं हे मॅच केलेलं आहे. ते जे निव्वळ फक्त व्ह्यू मिळवण्याच्या नादामध्ये ह्या ज्या गोष्टी करतायत हे काही लोक, नीच लोक आपण ज्याला म्हणता येईल ते लोक त्यांना ते लिप्स सुद्धा मॅच करता आलेली नाहीयेत. फक्त स्वतःचं चॅनल ग्रो करण्यासाठी कुठल्याही थराला जाण्याची त्या ठिकाणी या लोकांची तयारी असते. मला त्यांना सांगायचं आहे की शेतकरी हा एका दाण्याचे हजार दाणे करतो, शेतकरी हा खूप हाल अपेष्टा सहन करून जगतो आणि तो त्यांना त्याला सरकारच्या धोरणामुळं, त्याला इतर गोष्टीमुळं भाव मिळालेला नाहीये, उत्पादन खर्च वाढलेला आहे, दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, त्याच्यामध्ये नापिकी आहे, या सगळ्या गोष्टींना तो त्या ठिकाणी भरडून गेलेला आहे आणि म्हणून तो कर्जमाफी करतो आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ टाकून त्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम करत असाल तर हे दुर्दैवी आहे. आणि इथं सत्तर ऐंशी टक्के लोकांचा बाप शेतकरी आहे, त्याच्यामुळे तेसले व्हिडिओ टाकणारा सुद्धा शेतकरीच आहे. आणि मी त्याच पद्धतीचं टायटल, त्याच पद्धतीचं थंबनेल वापरून त्याला त्याच पद्धतीनं त्यानं ज्या लेवलला जाऊन शेतकऱ्यांना फसवलंय, मी त्या लेवलला जाऊन शेतकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे की माय बापांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ हे फेक असतात, हे तुम्हाला कळालं पाहिजे. तुम्हाला एक साधी गोष्ट कळाली पाहिजे. दररोज आपण बातम्या बघतो की जोपर्यंत मंत्रिमंडळ स्थापन होत नाही, जोपर्यंत कॅबिनेट स्थापन होत नाही, जोपर्यंत खाते वाटप होत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीचे निर्णय सहसा करता येत नाहीत. करायला हरकत नाही, आधी घोषणा होऊ शकते, परंतु तोपर्यंत अशा पद्धतीचे निर्णय करता येत नाहीत. फक्त मुख्यमंत्री आणि दोन बिना खात्याचे मुख्य उपमुख्यमंत्री बसवलेले आहेत आणि दिल्ली मुंबई दिल्ली मुंबई वाऱ्या चालू आहेत. कोणाला मंत्रिपद द्यायचं ते अजून ठरायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची सध्या कर्जमाफीची कोणतीही चर्चा नाहीये. असे अनेक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, ते व्हिडिओ इग्नोर करायचे, रिपोर्ट करायचे. आणि दुसरं म्हणजे सरकारची मानसिकता दिसत नाहीये. मी मागेही सांगितलं की ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाला काही जुमलेबाजी झाली त्याच पद्धतीनं हा कर्जमाफीची जुमलेबाजी आम्हाला त्या ठिकाणी दिसते आहे, कारण की बॉडी लँग्वेजच सगळं सांगते आहे. परंतु रस्त्यावर उतरावं लागेल, मी उतरणार आहे आणि तुम्ही मला सपोर्ट करणार आहे आणि आपण ती कर्जमाफी पदरात पाडून घेणारच आहे. थोडं फक्त यांचं खाते वाटप होऊ देऊ, एखादी यांची कॅबिनेटची बैठक होऊ देऊ, फार झालं तर यांचं चार पाच दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन आहे, ते अधिवेशन होऊ देऊ, त्याच्यामध्ये यांनी निर्णय घेतला तर ठीक, नाही तर आपण आपल्या मार्गाने लढेंगे, जितेंगे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या. हा व्हिडिओ लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि ते विनाकारण त्यांचा जो टाइमपास होतो तर तो टाइमपास थांबेल. धन्यवाद.